ताज्या प्रदूषण उल्हासून आणणाऱ्या स्वरूपाच आहे हे जाणून घेण्यासाठीची प्रक्रिया महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुरू केली आहे यासाठी बदलापूर अंबरनाथ उल्हासनगर कल्याण येथील नाल्यांमधील पाण्याचे नमुने घेण्यात आले असल्याचं प्रदूषण मंडळाने स्पष्ट केलंय यामुळे नाल्यांमध्ये नेमके कोणते प्रदूषणकारी रासायनिक घटक आहेत हे स्पष्ट होणार असून ते नेमके कोणत्या स्रोतांकडून येतात याचाही अंदाज येण्याची शक्यता आहे याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कल्याण विभागाचे उपप्रादेशिक अधिकारी उपेंद्र कुलकर्णी यांना विचारले असता ते म्हणाले की उल्हास नदीमध्ये जे वेगवेगळ्या गावातून नाले येत आहेत त्या नाल्यांचे सर्वेक्षण या नाल्यातून येणारे सांडपाणी त्याचे नमुने त्यांचा अहवाल डीपीआर बनवण्याचं काम सुरू असून याबाबत माहिती दिली जाईल असं त्यांनी सांगितलं आहे मध्यंतरीच्या काळामध्ये आपण उल्हास नदीमधली जलपर्णी दोन मशीनद्वारे काढण्यात आलेली आहे दुसरा विषय आला की उल्हास नदीमध्ये जे वेगवेगळ्या गावातून जे नाले येत आहेत तर त्या नाल्याचं सर्वेक्षण त्या नाल्यातून जे काही ये सांडपाणी येत आहे तर त्याची क्वांटिटी आणि त्याचे सॅम्पल्स त्याचे रिपोर्ट्स आणि त्याचा डी पी आर बनवायचं काम चालू आहे आणि त्याचा डीपीआर आला की आपण आपल्या इन्फॉर्मेशन ती पुढली देण्यात येईल उलास नदीत नद्यांद्वारे सोडण्यात येणाऱ्या सांडपाण्याबाबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांना विचारलं असता उल्हास नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी सर्वजण काम करत केडीएमसी क्षेत्रात मोहणे आणि मोहिली येथील नाले उल्हास नदीत सोडले जात असून यामुळे प्रदूषण होण्याची शक्यता आहे त्यासाठी हे सांडपाणी थेट नदीत न सोडता त्यावर पाण्यावर प्रक्रिया करून स्वच्छ करून कशा प्रकारे सोडता येईल याबाबत डीपीआर काम असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय विशेष करून उल्हास नदीमध्ये जलपर्णीचा विषय एक चालू असते त्याच्यामध्ये चा रिव्हर आपल्याला कसे पॉल्युशन फ्री ठेवायचे याच्यावर सगळेजण काम करत आहेत विशेष करून केडीएमसी हद्दीतले जे दोन मुख्य नाले आहेत मोहने आणि मोहळी जिथे नाल्या आउटलेट पाणीला जाऊन भेटत असल्यामुळे प्रदूषण होण्याची शक्यता असते त्यासाठी आपण त्याला तिथे न टाकता मग तिथे त्याला टॅकल करून ट्रीट करून कसे आपल्याला वळवायचे असं आपण डीपीआर तयार करतोय आणि त्या डीपीआरच्या माध्यमातून नाल्यांचं पाणी मग ते स्वच्छ करून पूर्णपणे ट्रीट करून सिवेज ट्रीटमेंट प्लांट किंवा टी पी मार्फत ते कसे पुढे प्रक्रिया करून सोडता येईल याच्यावर आपलं डीपीआरचे काम चालू आहे येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपण ते डीपीआर शासनाकडे मंजुरीला पाठवून त्याच्यावर योग्य ते कारवाई करू आणि या उल्हास नदीचे याला प्रदूषण मुक्त करण्यासाठी शासन बैठक झालेली आहे इतर महानगरपालिका असो हो किंवा एमपीसीबी असो हो। त्यांच्या ही याच्यावर कारवाई सुरू आहे आणि के मार्फत मुख्यतः या नाल्या प्रक्रियेचं काम आणि त्याचे डीपीआर करण्याचं चा काम चालू आहे डीपीआर आजची तारीख होती पाच तारीख डीपीआर झालेला आहे त्याचे टेक्निकल स्क्रुटनी सध्या आपण करत आहोत आणि ते करून मग आपण शासन सादर करणार आहोत उल्हास नदी बचावासाठी गेली अनेक वर्षे आंदोलने करणारे केडीएमसीचे माजी नगरसेवक नितीन निकम यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर टीका केली असून गेली अनेक वर्ष नदीत नाल्यातील सांडपाणी कारखान्यातील रासायनिक पाणी सोडलं जात असताना आताच हे नमुने घेण्याचे आठवले का असा सवाल उपस्थित केलाय संपूर्ण जिल्हा जिल्हाय उल्हास नदीचे पाणी पित असून महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाच्या वेबसाईट वर उल्हास नदीचे पाणी मानवी पिण्यायोग्य नसल्याचं नमूद केलंय त्यामुळे येणाऱ्या अहवालात देखील हेच उत्तर येणार असल्याचं निकम यांनी सांगितलंय पण वाटलं मी कि सत्तर ठिकाणी पाण्याचे जे नमुने ते तपासणीसाठी घेतले मुळात हे आता काय घेतले एवढं वर्ष हे नाल्यांचं पाणी हे सगळं उलट नाही की कुठलीही प्रक्रिये करता केमिकल असूत किंवा घरगुती सांडपाणी असतोय थेट सोडलं जातं एवढा वर्ष महाराष्ट्र प्रदूषण एक मंडळाला का आठवलं नाही ना का की या पाण्याच्या आपण लोकांना पिण्यासाठी देतो संपूर्ण जिल्हा हे पाणी त्यांनी आता ठीक आहे आता तुम्ही सत्तर ठिकाणी जरी पाणी घेतले तर निकाल तर ऑलरेडी एमपीसीबीच्या वेबसाईट वर दिले त्यांनी की उल्हास नदीचं पाणी हे मानवी पिण्याऐं राहिलेलं नाहीये याच्यात काय येणार आहे ते देणार आहे की हे पाणी पिण्याऐं राहिलेलं नाहीये पण कुठेतरी फक्त असं दाखवायचं की आम्ही काहीतरी करतोय जसं त्यांनी जलपणणे काढण्याचं मशीन संदर्भात केलं की आम्हाला सांगितलं की दहा मशीन येणार जलपर्णी काढणार हिने एक मशीन आणली त्यात पण तिथं सात दिवसांचं फक्त तिथं टेंडर काढलं होतं आता ते काम पूर्णपणे बंद आहे जी जलपर्णी काढली ती जलपर्णी अजून काठावर ठेवली ती तशीच आहे काही नाही म्हणजे फक्त यांना या नदी विषयात काही गांभीर्य नाहीये कलेक्टर असो खाद्य श्रीकांचे एवढं त्यांच्या पाठीमागे लागून त्यांनी एम एम आर ची मीटिंग लावली आज पाच मे खर तर आज पाच मे रोजी त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की एम एमआरडी ऑफिसमध्ये या उल्हास नदी संदर्भात आज बैठक आयोजित करणार होते ना ती बैठक आयोजित केली ना एमपीसीबीच्या अधिकाऱ्यांनी आजवर एकही रासायनिक कंपन्यासोबत घरगुती सांडपाण्यांचे जे नालेत ते अजूनही बंद केलेले नाहीये जलपर्णी आहे तशीच आहे उलट आता नवीन आणखी एक प्रकार घडलाय की तो बदला पुरता हिंद्रेपाडा तिथे किलोमीटर मध्ये नदी पात्र पूर्ण मातीचा भराव टाकून ते बंद करणार या संदर्भात आज ठाणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आमची चार वाजता मीटिंग आहे बघ्या तिथे काय होतं नाही तर पुढे काय ठरवायचं हे आम्ही सर्व मिळून ठरणार आता कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा